नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे अवंतिका सुमित्रासाठी औषधं घेऊन येते आणि तुमची औषधं घ्यायची वेळ झाली आहे ना, तेव्हा सुमित्रा म्हणू लागते, हो ना बघ, विसरूनच गेले होते. हल्ली हे काम ऐश्वर्याने हाती घेतलं होतं, पण आता मलाच तिला आठवण करून द्यावी लागते. तेव्हा अवंतिका म्हणते, पण त्याआधी हे सगळं काम जानकी वहिनी करायच्या ना, खूप प्रेमाने करायच्या. तर मात्र लगेचच सुमित्रा म्हणते, हो ना, खूप प्रेमाने करायची, औषधं माझी वेळेवर आणायची. आम्ही दोघी पहाटे उठून मॉर्निंग वॉकला पण जायचो. तिने माझ्यासाठी छान शूज आणले होते का, अगदी मऊ मऊ, आता पडले आहे धूळ खात. अशा किती गोष्टी आता धूळ खातच पडल्या आहे. आणि असं म्हणून ती खूपच नाराज होते. इकडे अवंतिका तिला समजावते, तर तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे अवंतिका तुझं, पण काय आहे ना, अशा छान आठवणी मनाशी आल्या ना की मग त्या कडू आठवणी पण मनाशी येतात आणि मग सगळा गुंताच होतो आणि मग फारच टेन्शन येतं गं, काय खरं काय खोटं काही कळत नाही. तर इकडे अवंतिका तिला समजावते, आई तुम्ही काळजी करू नका, लवकरच हा गुंता सुटेल आणि आपल्या घरामध्ये पुन्हा सगळं काही व्यवस्थित होईल आणि आनंदच आनंद होईल. त्यानंतर अवंतिका सुमित्राला विचारते, आई मगाशी शरुताई आल्या होत्या, म्हणजे भेटल्या नाही, अगदी घाईतच गेल्या, काही काम होतं का त्यांचं की सहज आल्या होत्या? तेव्हा सुमित्रा पटकन उत्तर देत नाही, त्यामुळे अवंतिका म्हणते, हरकत नाही, काही पर्सनल असेल, मला सांगायचं नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं असं नाहीये, तिला पैशांची गरज होती, पण थोड्या थिडक्या नाही, लाखांची, आणि मी तिला नकार दिला. आता मी तिला कुठून पैसे देणार ना, आता सगळं सारंग आणि ऐश्वर्याच बघता, पण त्यामुळे मी तिला मदत करू शकत नाही आणि मी तिला स्पष्ट सांगितलेलं आहे. तर मात्र अवंतिका म्हणते, मग तुम्ही मला आणि सुमित्राला सांगा ना, आमच्या पण सेव्हिंग्स आहे, आम्ही करू मदत. तेव्हा सुमित्रा तिला नकार देते, नाही अजिबात नाही, अशा सेव्हिंग्स खर्चायच्या नाही, तुम्हालाही तुमचं आयुष्य आहे, संसार आहे आणि मी बोलले आहे तिच्याशी, त्यामुळे तू आता काळजी करू नको. आणि असं म्हणून सुमित्रा तिथून निघून जाते. तेवढ्यातच आता अवंतिकाच्या मनामध्ये विचार येतो की हा सगळा आपण जानकीला प्रकार सांगितला पाहिजे, म्हणून ती जानकीला फोन लावते. जानकीशी फोनवर बोलताना आता ती सांगू लागते की शरुताई तुमच्याकडे आल्या होत्या, तुम्ही म्हटल्या होत्या ना. तर ती म्हणते, हो त्या तिथेच बसलेल्या आहे घरी, मी आता जाणार आहे. तेवढ्यात अवंतिका इथे घडलेला सगळा प्रकार तिला सांगू लागते. त्यांना पैशाची गरज आहे कदाचित, त्यामुळे त्या तिथे आल्या असेल. तर इतक्यात जानकी म्हणते, अगं पण आम्ही कसे पैसे, एवढं अर्धच वाक्य ती बोलते, पण परत ती म्हणते हरकत नाही, मी बघते काय होतंय ते. तेवढ्यात अवंतिका तिला म्हणते, पण वहिनी कशाचीही गरज भासली ना तर सांगा, आम्ही सुद्धा मदत करू हं. असं म्हणून ती तिला अगदी दिलासा देते. तेव्हा आता जानकी म्हणते, हो चालेल, हरकत नाही, आता मी बघते काय ते, आणि माझी इच्छा आहे त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहायला हवं. दुसरीकडे जानकी घरी पोहोचते. मात्र आता जानकी घरी पोहोचताच ऋषिकेशला घरामध्ये बघून तिला फारच टेन्शन येतं. तिची नजर आता सगळीकडेच शर्वरीला शोधत असते. तेवढ्यात आता ऋषिकेश प्रचंड चिडलेला असतो आणि तो जानकीला जाब विचारतो, तू कुठे गेली होतीस? घर असं उघड्यावर ठेवून, शर्वरीला इथे बसवून. तेव्हा आता ती म्हणते, अहो जरा काम होतं. तेवढ्यात तो म्हणतो, ही महत्त्वाची फाईल तू कुठे ठेवली होती? तेव्हा जानकी म्हणते, मी इथेच कपाटात ठेवली होती. मग आता ऋषिकेश अजून चिडतो आणि तो म्हणतो, अगं इतकी महत्त्वाची गोष्ट तू इथेच ठेवली आणि तशीच निघून गेली. तेव्हा जानकी म्हणते, तुम्ही असं शर्वरी वंशावर संशय घेऊ नका. परंतु ऋषिकेशला मात्र खूपच संताप होतो आणि तो आता बोलून दाखवतो, जर का शर्वरीमुळे आणि तुझ्यामुळे हे टेंडर मला मिळालं नाही ना, तर त्याची सर्वस्वी जबाबदार तू असणार आहे हे लक्षात ठेव. आणि असं म्हणून तो रागातच तिथून बाहेर पडतो. दुसरीकडे शर्वरी घाबरत घाबरत घरी पोचते तर ऐश्वर्या मस्त ते फोटोज बघत असते आणि आनंदाने कॉफी पित असते. ती खूप खुश असते. तेव्हा शर्वरीला बघून ती म्हणते, तुम्ही फार छान काम केलं आहे बरं का माझं. तर शर्वरी म्हणते, हो ना, जरा टेन्शनच आलं होतं. ऋषिकेश दादा आला होता तिथे. तर ती म्हणते, तुम्ही त्यांना काही सांगितलं नाही ना? त्यांनी काही बघितलं नाही ना? तर ती नकार देते, नाही मी काही सांगितलं नाही. असंच इकडचं तिकडचं कारण देऊन पटकन निघाले तिथून. आता ऐश्वर्या म्हणते, बरं झालं माझं खूप छान काम झालं. आणि असं म्हणून ती लगेचच तिथनं पळ काढत असते. पण शर्वरी मात्र तिला मध्येच अडवते आणि ती म्हणते, थांब जरा, माझे पैशाचं काय झालं? आणि असं म्हटल्यावर लगेच ऐश्वर्या पलटते आणि म्हणते, कसले पैसे, कशाचे पैसे? तर आता शर्वरी खूप चिडते आणि ती म्हणते, कशाचे पैसे? तू म्हटली होतीस ना मला हे काम केल्याच्या बदल्यात तुला पैसे देईल. तर तेव्हा लगेचच ऐश्वर्या म्हणते, अच्छा 35 लाख का? देईल ना मी तुम्हाला, मी कुठं नको म्हटले आहे. तुम्ही काळजी करू नका, मी तासाभरामध्ये सारंगला ट्रान्सफर करायला लावते. परंतु आता तरीही ती ऐश्वर्याचा हात धरते आणि तिला अडवते आणि म्हणते, तासाभरात नाही, आत्ताच्या आत्ता पैसे ट्रान्सफर झाले पाहिजे आणि तोपर्यंत मी इथून जाणार नाही. तर आता नाहीतर लक्षात ठेव मी काय करेल. तर आता ऐश्वर्या म्हणते, काय कराल नाहीतर? लगेचच शर्वरी सांगू लागते, काय कराल म्हणजे? तर ऐश्वर्या म्हणते, हे सगळं सत्य सगळ्यांसमोर सांगणार का माझं नाव घेऊन? तर तेव्हा ती म्हणते, हो सांगेन, मी सगळ्यांना ओरडून सांगेल. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, पण यामध्ये तुम्ही पण अडकाल लक्षात ठेवा. तर ती म्हणते, हो अडकेल ना मी, पण तुला घेऊन अडकेल. हा सगळा तुझा प्लॅन होता हे विसरू नको. तर आता ऐश्वर्या घाबरते, कारण आता शर्वरीनी ऋषिकेशला सांगेल असं म्हटल्यावर ऐश्वर्या प्रचंड घाबरते. त्यामुळे ती पुन्हा लगेचच चांगलं वागण्याचं नाटक करते. थोडासा विचार करा हो, थोडासा विश्वास ठेवा, कुठे जाणार आहे पैसे? आणि 35 लाख ट्रान्सफर करायला जरा अर्धा तास तरी द्याल की नाही? तर असं म्हणून ती शर्वरीला पुन्हा समजावते, तुम्ही मस्त आता थकून आलात ना, जा शांतपणे तुमच्या घरी आराम करा. आणि 35 लाखाचं काय आहे, जरी सारंगनी नाही दिले ना तरी माझे डॅडा माझ्यासाठी असे काढून देतील, पण तुम्ही काळजी करू नका.
आणि असं म्हणून ती शर्वरीला तिथून काढण्याचा प्लॅन करते. परंतु शर्वरीही जाऊन सोफ्यावर बसते आणि म्हणते, अर्धा तासाचा प्रश्न आहे ना, मी बसते इथे, तोपर्यंत तू ट्रान्सफर करायला लाव. आता मात्र ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि पुन्हा शर्वरीजवळ जाऊन बसते आणि तिला गोडीत सांगते, काय आहे, तुम्ही इथे बसाल हो, पण आता जर आई इथे आल्या आणि तुम्ही अशा इथे बसलेल्या दिसल्या आणि त्यांना टेन्शनमध्ये दिसल्या तर त्यांना लगेच संशय येईल, मग तुम्हीच पकडल्या जाल. तर तेव्हा शर्वरी म्हणते, ठीक आहे, मी इथे मॉलमध्ये शॉपिंग करते आहे, पण तोपर्यंत माझे पैसे ट्रान्सफर झाले पाहिजे, असं म्हणून ती तिथून निघून जाते. ती गेल्यावर ऐश्वर्या म्हणते, पैसे पाहिजे यांना, ते पण 35 लाख, वाट बघत बसा, तुम्हाला देते मी 35 लाख, असं म्हणून तिथून रागातच निघून जाते. दुसरीकडे मात्र ऋषिकेश बाहेर नाराज होऊन बसलेला असतो. इकडे जानकी त्याच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन येते, परंतु तो तिच्यापासून लांब लांब पळतो. आता जानकी मात्र त्याला धरून ठेवते आणि त्यानंतर सांगू लागते. तर ऋषिकेश म्हणतो, काय आहे? तर लगेचच जानकी म्हणते, काय आहे म्हणजे काय, जेवणाचं ताट आहे, मस्त शेपूची भाजी आहे, लसणाची फोडणी आहे, मस्त मिरचीचं लोणचं आहे, छान पोळी आहे गरम गरम. तर लगेचच ऋषिकेश म्हणतो, अगं आत्ताच आपलं भांडण झालं ना आतमध्ये. तर ती म्हणते, मग काय झालं त्याला भांडण झालं तर आपण नवरा बायको आहो ना, मग एवढं काय त्यात, आणि जे नवरा बायको भांडत नाही ना ते काय नवरा बायको, असं म्हणून ती त्याला समजावू लागते. इकडे मात्र त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. त्यानंतर मात्र आता शर्वरीचा विषय काढल्यावर ती सांगू लागते की तिला पैशाची गरज आहे, मला अवंतिकाने सांगितलं होतं, त्यामुळे हक्काने ती तुमच्याकडे आली. आता मात्र तो म्हणतो, हो हक्काने आले, पण आता मी काय एवढा श्रीमंत राहिलेलो नाही. आणि असं म्हटल्यावर आता ती म्हणते, पण कधीही अगदी कुठलाही मोठा वृक्ष असेल तर तो असं म्हणत नाही ना की का बाबा माझ्याकडेच आला, बाकीच्या झाडांकडे का नाही गेला, कारण त्याचं सावली द्यायचं काम असतं. आणि असं म्हणून ती त्याला समजावते. परंतु तोही म्हणतो, अगं पण माझ्याकडे पैसे नाहीये, ही गोष्ट तर महत्त्वाची आहे की नाही, एवढे पैसे मी कुठून देणार? तर तेव्हा जानकी म्हणते, पण तुमच्याकडे जानकी आहे की नाही, आणि ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि असं म्हणून दोघेही एकमेकांना घास भरवू लागतात. दुसरीकडे शर्वरी मात्र खूप टेन्शनमध्ये असते, कारण अख्खा दिवस जाऊन रात्र झालेली असते आणि ती खूप चिडचिड करते. या ऐश्वर्याने मला मूर्ख बनवलेला आहे, अख्खा दिवस संपला तरी पण हिने मला पैसे दिलेले नाही, मी सोडणार नाही हिला, मी उगाच दादा वहिनीसोबत खूप चुकीचं वागले, असं म्हणून तिला खूपच पश्चाताप होत असतो. एवढ्यात तिच्या घराची बेल वाजते आणि ती दरवाजा उघडते तर समोर ऋषिकेश जानकीला बघून तिला खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता नाना खिचडी खायला खूपच नकार देत असतात, तेव्हा ती म्हणते की अहो मला माफ करा, मी उद्या नक्की तुमच्यासाठी शेंगाचं बेसन बनवेल, पण आत्ता खिचडी खा, मला खरंच शेंगाच भेटल्या नाही हो, त्यामुळं मी बनवलं नाही. इतक्यात तिथे अवंतिका पोचते आणि आता अवंतिका काही बोलायच्या आधी सुमित्रा तिला म्हणते, अगं यांना सांग ना, मी यांच्यासाठी बनवेल उद्या. तर तेव्हा ती म्हणते, अहो ते आता काहीच खाणार नाही, कारण त्यांनी शेंगाचं बेसन खाल्लेलं आहे. आणि इकडे आता हे ऐकून सुमित्राला आनंद होतो आणि आश्चर्य वाटतं, म्हणून ती नानांकडे बघते. तर नाना म्हणतात, हो, अगदी पोट भरून असं पोटाला हात लावून ते सांगू लागतात. तर तेव्हा आता तिला आनंदच होतो. ती विचारते, अगं पण हे कसं झालं? तेव्हा ती सांगू लागते, जानकी वहिनीनी. आणि जानकी हा शब्द ऐकता सुमित्रा अगदी शांत होते. तेव्हा आता अवंतिकाला असं वाटतं की सुमित्रा नाराज झाली, म्हणून ते तिला म्हणते, आई मला माफ करा, मी खरंच असं वागणार नव्हते, पण काय करू. तर आता लगेचच ती म्हणते, अगं मी नाराज नाहीये, पण मला फार आश्चर्य वाटतं आहे, जानकीच्या हातचं त्यांना आवडतं ना गं, आणि तेव्हा ती घेऊन आली म्हटल्यावर यांनी अगदी समाधानाने खाल्लं, यांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून मला आनंद झाला आहे. तेव्हा ती म्हणते, पण काय झालं, आम्ही बनवणारच होतो, पण त्या अवंतिका म्हणते की पण त्या ऐश्वर्याने इतका गोंधळ घातला होता किचन ओट्यावर की आम्ही बनवूच नाही शकलो. आणि त्यानंतर असंच एकमेकांच्या घरातलं जेवण एकमेकांना पोहोचेल आणि आनंदही पुढे वाढेल असं ती म्हटल्यावर आता सुमित्राला सुद्धा ओवीला भरवतानाचे क्षण आठवू लागतात. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश आणि जानकीला घाबरत घाबरतच शर्वरी पाणी देते आणि तेव्हा जानकी विचारू लागते, तुम्ही घरी आल्या होतात ना, ते कशासाठी आल्या होता ते माहिती आहे मला. आणि आता हे ऐकून शर्वरी प्रचंड घाबरते आणि ती म्हणते, वहिनी शपथ घेऊन सांगते ग, मला असं करायचं नव्हतं. तर तेव्हा लगेचच ती म्हणते, पण का करायचं नव्हतं, तुम्हाला पैसेच हवे होते ना, मग तुम्ही सांगायचं ना, हक्काने सांगायचं होतं. मग आता ऋषिकेश पण म्हणतो, का नाही सांगितलं, आता आमच्याबद्दल तुम्ही सगळं गैरसमज करूनच घेतले आहे ना. तर शर्वरी म्हणते, पण मला असं वाटलं की तू रागावशील वगैरे म्हणून नाही सांगितलं. आणि मनातल्या मनात म्हणते, म्हणजे यांना अजून सत्य माहिती नाही. आणि असं म्हणून ती गपचूप तिथेच विषय शांत करते. इकडे आता जानकीसुद्धा ऋषिकेशला अडवते आणि आता जुने विषय काढू नका असं सांगते. तेव्हा मात्र शर्वरी विचारू लागते आणि त्यानंतर आता काय पुढे विषय निघतो आणि आता जानकी विचारते, तुम्हाला गरज होती ना, म्हणून आता ऋषिकेश आणि जानकी शर्वरीची मदत करतात आणि ते बघून आता शर्वरीचे खाडकन डोळे उघडतात आणि आता जानकी आणि ऋषिकेशपर्यंत सत्य ती मात्र आता पोहोचवते. दुसरीकडे अवंतिका आता सुमित्राला म्हणते, आज तुम्हाला माहिती आहे का नाना कुलूप चावीबद्दल काहीतरी बोलत होते. तेव्हा मात्र ती म्हणते, हो ना, आज चक्क हे बोलले, जानकी नाव घेतलं ह्यांनी. तेव्हा तुम्हाला असं काही माहिती आहे का कुलूप चावीकडं वगैरे? तर सुमित्रा विचारात पडते, कुलूप चावीकडं असं मला काही माहिती नाही गं. आणि हे बोलणं मात्र बाहेर उभी असलेली ऐश्वर्या ऐकते आणि ती विचार करते, कुलूप चावीकडं हे काय असेल? पण बापरे, हा म्हातारा आज स्पष्ट बोलला, मला आता ह्याला कुठल्या तरी पुन्हा एका भीतीमध्ये अडकावं लागेल, अजून ह्याच्यावर फोकस करावा लागेल. पण मी कुठे कुठे लक्ष देऊ? तो व्हाईट पास्ता सारंग तो तर काहीच कामाचा नाही. इथे टेंडरचं पण टेन्शन मला आहे, दुसरीकडे आता या म्हाताऱ्याचं पण टेन्शन, काय करू मी? येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता ती सारंगला म्हणू लागते, कुलूप चावी कडं असं तुम्हाला काय माहिती आहे का? तर तो नकार देतो. तर तेव्हा ती म्हणते, याचं जर उत्तर मिळालं ना तर मी खूप खुश होईल. आणि त्यानंतर दुसरीकडे आता जानकीसुद्धा हाच प्रश्न ऋषिकेशला विचारते, तुमच्या हातामध्ये जे कडं होतं त्यावर काही डिझाईन, चिन्ह वगैरे असं काही तुम्हाला आठवतं का? तेव्हा ऋषिकेश विचार करू लागतो आणि एवढ्यातच तिथे ओवी येते आणि ती म्हणते, हो पण मला आठवतं आहे. आणि हे ऐकल्यावर आता दोघेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. येणाऱ्या 9 जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला मोठा ट्विस्ट बघायला भेटणार आहे की आता सगळं सत्य मात्र जानकी ऋषिकेशपर्यंत पोहोचलेलं असतं. त्यामुळे गाफील राहिलेली ऐश्वर्या आता तिला असं वाटतं सारंग आणि ऐश्वर्याला बाजार समिती भरलेली असते आणि सुमित्रा जानकी एंटरप्राइजेस कोणाला हे टेंडर मिळणार आहे या उत्सुकतेमध्ये सगळं गाव तिथे जमा झालेलं असतं. त्यानंतर मात्र आता तिथे निर्णय लागतो की हे यावर्षीचं टेंडर जे आहे ते जानकी एंटरप्राइजेसला मिळणार आहे, कारण सुमित्रा एंटरप्राइजेसपेक्षा 2 रुपयांनी ह्यांचा रेट कमी आहे. आणि हे ऐकून मात्र जानकीला अगदी आनंदाच्या भरामध्ये ऋषिकेश उचलूनच घेतो आणि जानकी खूपच खुश होते. तेव्हा मात्र ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ऐश्वर्या मात्र आता लगेचच ते टेंडर मॅच करून बघते तर 2 रुपयांनी त्यांचा रेट कमीच असतो आणि आता त्यांच्या कंपनीला मात्र खूपच मोठं नुकसान झालेलं असतं. इकडे मात्र जानकी आता 2 रुपयाचा कॉईन घेते आणि ऐश्वर्याला म्हणू लागते, काय मग कसं वाटलं? पण हे नाणं खरं आहे बरं का, तुझ्यासारखं खोटं नाणं नाहीये, कारण मी खरी आहे. आणि असं म्हणून आता 2 रुपयाचं कॉईन ती ऐश्वर्याच्या हातामध्ये ठेवते आणि सगळ्या गावासमोर आता ऐश्वर्या मात्र आता मान खाली घालून उभी राहते. आणि इकडे सगळ्यात मोठं टेंडर आता ऋषिकेश जानकीच्या कंपनीला मिळालेलं असतं आणि आता त्यांच्या बिझनेसनी मोठी भरारी घेतलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.